प्रमुख अनिल जगताप, सचिन मुळीक यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी काही सरपंच, उपसरपंच तसंच बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांचे स्वीय सहाय्यक सतीश शेळके, त्याचप्रमाणे कैलास गल्ला सरपंच, अजित शेख उपसरपंच, सुरेश खुर्णे उपसरपंच या सगळ्यांचा लातूरवाल्यांचा प्रवेश झालेला आहे. कृपया आता बीडवाल्यांना जागा द्या. अनिल जगताप तुमच्या मंडळींना घेऊन कृपया वर या. बीड बीडवाल्यांना बीडवाल्यांना पुढे येऊ द्या. बीडचे कैलास गल्लाळ सरपंच अजित शेख, सुरेश खुर्णे, सतीश शेळके या सगळ्यांचा या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते शिवसेनेमध्ये प्रवेश केला जातो.
मोबाईल हात खाली गेला माझा, मोबाईल हात खाली गेला माझा.
बीड जिल्ह्यानंतर पुणे बारामतीचे विविध राजकीय पक्षातील जे काही पदाधिकारी आहेत त्यांचा प्रवेश केला जाणार आहे. बीडचे प्रवेश झाल्यानंतर अनिल जगताप बीड जिल्हा तुमचे पदाधिकारी घेऊन पुढे या. चला लातूरकरांनी तुमचे प्रवेश झालेले आहेत, कृपया खाली या. बीड जिल्ह्यातील कैलास गल्लाळ सरपंच, अजित शेख उपसरपंच, सुरेश खुर्णे उपसरपंच व इतर सहकारी, त्याचप्रमाणे संदीप क्षीरसागर राष्ट्र यांचे स्वीय सहाय्यक सतीश शेळके यांचा सुद्धा या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते प्रवेश केला जातो. बीड जिल्ह्यावाल्यांना विनंती आहे की आपण पुढे यायचं आहे, पटापट आपले प्रवेश करून घ्यायचे आहेत. बीडकरांना विनंती आहे. कैलास गल्लाळ सरपंच, अजित शेख उपसरपंच, सुरेश खुर्णे उपसरपंच, सतीश शेळके यांच्या सर्वांचा या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला जातो आदरणीय आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते.
साईडला हो ना यार, थोडं कॅमेरा थोडं साईडला घ्या
यानंतर पुणे बारामतीच्या लोकांनी तयार व्हायचं आहे. बीडचे प्रवेश झाल्यानंतर बीडचे प्रवेश झाल्यानंतर पुणे बारामतीचे प्रवेश होतील. पहिले बीडवाल्यांनी पुढे या, बीडवाल्यांनी पुढे या पटापट या. चला,
मित्रा, थोडं इकडे ये ना मित्रा, तू
आदरणीय साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज विविध जिल्ह्यातील ही मंडळी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत.
थोडं असं हो ना, थोडं क्रॉस हो ना.
हा झंझावात गेल्या काही दिवसापासून असाच चालू आहे, यापुढेही चालू राहणार आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल, आदरणीय साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये ज्या ज्या काही पायाभूत सुविधांची कामं झालेली होती, लोक कल्याणकारी योजना केलेल्या होत्या, मुंबईच्या मध्ये अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल, त्याचप्रमाणे इतर काही इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असेल, मेट्रोची कामं असतील, त्यामुळे मुंबईचं जे दळणवळणाचं साधन असतं ते अतिशय सोप्या पद्धतीने करण्यासाठी आदरणीय साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये ही सगळी नागरी विकास कामे केली गेलेली आहेत. यानंतर यानंतर फक्त व्यासपीठावर यायचं आहे, बाकीच्यांनी कृपया. उदगीर विधानसभेचे माझी आमदार सुधाकर भालेराव, जे दहा वर्ष उदगीर विधानसभेमध्ये आमदार होते, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ते प्रवक्ते होते, त्यांचा या ठिकाणी शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रवेश केला जातोय. त्यांच्या समवेत श्याम कांबळे, दिलीप चव्हाण, संजय मिरगुडे, वसंत शिरसे, विलास राठोड, माधव पटवारी, महबूब शिंदे या ठराविक लोकांनीच फक्त व्यासपीठावर यायचं आहे. बाकीच्यांना विनंती आहे की कृपया व्यासपीठावर येण्यासाठी घाईगर्दी करू नये, शिस्तीमध्ये आपले प्रवेश झाले पाहिजेत. आदरणीय साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात झालेली पायाभूत सुविधांची कामं, नागरी विकास कामे, लोककल्याणकारी योजना या सगळ्यांनी प्रभावित होऊन उदगीरचे माझी आमदार सुधाकर भालेराव व त्यांचे सहकारी यांचा शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश केला जातोय. त्यांच्या समवेमध्ये माजी सरपंच उत्तम केंद्रे, माजी नगरसेवक श्रीनिवास गौडा, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जळकोटचे अध्यक्ष बालाजी सोनकीकर, माजी महापौर सुरेश यांनी शिवसेनेत प्रवेश केला जातोय. तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. त्यांच्या समवेत आलेल्या सगळ्या लोकांची मी नावं वाचतोय, परंतु व्यासपीठावर आपण सगळ्यांनी सगळ्यांनाच आपल्याला घेता येणार नाही काही अडचणींमुळे, त्यामुळे तुमचं सर्वांचं शिवसेनेमध्ये सहर्ष स्वागत. आदरणीय साहेबांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवून उदगीरचे माझी आमदार सुधाकर भालेराव व त्यांचे सर्व सहकारी, शेकडो सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. लाडक्या बहिणी सुद्धा आलेले आहेत, लाडके भाऊ सुद्धा आलेले आहेत. या सगळ्यांचा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पक्षप्रवेश केला जातो. सुधाकर भालेराव यांच्या सोबत आलेले सर्व सहकारी श्याम कांबळे, दिलीप चव्हाण, तुपे, वसंत शिरसे, विलास राठोड, बाला बालाजी सोनगीकर, बालाजी गुरसुरे, माधव पटवारी, धनराज पाटील, बालाजी गुरसुरे.